नमस्कार मित्रांनो, कितीतरी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की सेल्फ एक्झामिनेशन करताना तुमच्या पेनिसची स्किन मागं पुढं होते का हे तुम्हाला बघणं अत्यंत गरजेचं असतं. कारण की बरीच रुग्ण जे माझ्याकडे येतात ते लग्नाच्या नंतर येतात. पण मित्रांनो, जर लग्न करण्याच्या पूर्वी ज्याप्रमाणे आपण कुंडली बघतो त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या स्किनला पण लक्ष द्या. कारण की बऱ्याच लोकांची स्किन टाईट असते, ती मागं पुढं होत नाही किंवा समोरच्या ग्लान्स पेनिसला चिपकलेली असते. आणि बऱ्याच वेळा फ्रेन्युलम, ज्याला आम्ही म्हणतो, इथं जे समोरचं ग्लान्स पेनिस आणि शाफ्ट याला जे एक म्हणजे धागा चिपकलेला असतो त्याला आम्ही फ्रेन्युलम म्हणतो. आणि हे फ्रेन्युलम पण केव्हा केव्हा कोणाचं शॉर्ट असतं. जर शॉर्ट असेल तर तुमचं इंद्रिय असं वाकडं होतं, जितकं मोठं व्हायला पाहिजे, जितकं इरेक्शन प्रॉपर त्याच्यामध्ये व्हायला पाहिजे ते होताना दिसून येत नाही. असे असंख्य रुग्ण माझ्याकडे येतात की ज्यांना फ्रेनोप्लास्टीची गरज असते, पण त्यांना त्याच्याबद्दल माहिती नसते, कोणी त्यांना सांगितलेलं नसतं किंवा ते स्वतः एक्झामिनेशन करत नाही. आणि त्याच्यामुळं लग्नाच्या नंतर केव्हा न केव्हा हे कट होतं, त्याच्यातून ब्लिडिंग होतं, त्यांना पेन होतं आणि लिंग जे आहे त्यांचं वाकडं असल्यामुळं पूर्ण प्रॉपर टाईट होत नाही आणि प्रॉपर लिंग मोठं होत नाही. आणि याच विषयावर आज आपण थोडक्यात माहिती घेत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आलेलो आहे. तर मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा, जेणेकरून त्यांना पण या छोट्या छोट्या मोठ्या ज्या लैंगिक आयुष्यामध्ये छोट्या मोठ्या गोष्टी असतात तर त्यांना त्याची कल्पना असली पाहिजे. काही कन्सेप्शन मिसकन्सेप्शन असतील तर ते दूर झाले पाहिजे. हाच व्हिडिओ बनवण्याचा मागचा माझा उद्देश असतो. तर मित्रांनो, चला तर आजचा जो आपला टॉपिक आहे टाईट फ्रेन्युलम. फ्रेन्युलम म्हणजे एक छोटासा धागा असतो जे की ग्लान्स पेनिस आणि शाफ्टमध्ये एक चिपकलेला असतो. तुम्ही जर असं त्याला फील केलं तर तुम्हाला एक असं म्हणजे एक धागासारखं तुम्हाला दिसणार. तर मित्रांनो, केव्हा केव्हा हे फ्रेन्युलम जर टाईट असलं तर आम्ही याला फ्रेन्युलोप्लास्टी करतो. फ्रेन्युलोप्लास्टी जास्तीत जास्त 1 किंवा 2 स्टिचेस आम्ही म्हणजे त्याला कट करून मारतो किंवा त्याला ग्लू लावतो. तर हे फ्रेन्युलम जर कट केलं तर त्याला एक्सपान्शनला चांगला स्कोप मिळतो. आणि ह्या फ्रेन्युलममुळं मध्ये ज्या नर्व एंडिंग्स असतात त्या नर्व एंडिंग्स कट झाल्यामुळं जे Shigrapatanaचा तुम्हाला त्रास असतो त्या Shigrapatanaवर उपचार करण्यासाठी पण आम्ही फ्रेन्युलेक्टॉमीचा सल्ला देतो. तर प्रत्येकाने आपलं हे जे आता तुम्ही त्याला म्हणजे तुमच्या भाषेत सील म्हणता, हे सूल तुटणं गरजेचं आहे का, असे पण बरेच लोक मला विचारतात. तर मी तुम्हाला ॲज अ सायंटिफिक माहितीद्वारा तुम्हाला एकच सांगतो की हे जे सील आहे हे जर प्रॉपर असेल तर तोडण्याची गरज नाही, पण शॉर्ट असेल किंवा त्याच्यामुळे तुम्हाला Shigrapatan होत असेल किंवा खूप टाईट असेल आणि त्यामुळे तुम्हाला पेन होत असेल किंवा वारंवार ते इंटरकोर्स करताना कट होत असेल, इंजुरी होत असेल तर तुम्हाला हे फ्रेन्युलेक्टॉमी किंवा ह्या जो धागा असतो कट करणं अत्यंत गरजेचं असतं. जसं आपण व्हर्जिनिटीला महत्त्व देतो तसंच त्याचप्रमाणे पुरुषांनी पण या फ्रेन्युलमला खूप महत्त्व देणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की माझ्याकडं असंख्य रुग्ण असे येतात जे लग्नाच्या नंतर येतात की हे फ्रेन्युलेक्टॉमी करण्यासाठी ते लग्नाच्या नंतर माझ्याकडे येतात. तर मित्रांनो, जर खरोखर तुम्ही सेल्फ एक्झामिनेशन केली आणि माझा व्हिडिओ बघून प्रॉपर तुम्ही स्किनची स्किन मागं पुढं घेऊन किंवा फ्रेन्युलम तुम्हाला टाईट आहे का, तुमचं त्याच्यामुळे इंद्रिय वाकडं आहे का, लेफ्ट साईडला राईट साईडला डिव्हिएशन झालेलं आहे, असं जर काही प्रकार असेल तर लवकरात लवकर मला किंवा कोणत्याही तुमच्या शहरातल्या तज्ज्ञ डॉक्टरांना किंवा प्लास्टिक सर्जन लोकांना जर तुम्ही दाखवलं तर मला वाटतं याच्यावर लग्न झाल्याच्या अगोदर जर उपचार घेतले तर विवाहामध्ये येणाऱ्या जे काही समस्या असतात त्या तुम्ही टाळू शकता. तर छोटी गोष्ट आहे मित्रांनो, फ्रेन्युलमला महत्त्व द्या, स्किनला महत्त्व द्या. जर स्किन जर तुमची खूप टाईट असेल किंवा मागं गेल्यानंतर पुढे याला खूप त्रास होत असेल तर त्यासाठी आम्ही डिस्पोजेबल स्टेपलर सर्जरी करतो. हे डिस्पोजेबल स्टेपलर सर्जरी माझ्या प्रत्येक क्लिनिकमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे आणि मराठवाड्यामध्ये मी प्रथमच हे इंट्रोड्यूस केलेलं आहे. तर तुम्हाला जर सर्कमसिजनसारखी जर सर्जरी करायची असेल तर केव्हाही माझ्या क्लिनिकला भेट द्या. एका मिनटाची सर्जरी आहे, 10 ते 15 मिनटात आमच्या दवाखान्यात राहून तुम्ही अर्ध्या तासामध्ये तुम्ही घरी जाऊ शकता. तर मित्रांनो, असे छोटे मोठे आजार असतात पण वेळेवर उपचार जर घेतले तर चांगले होऊ शकतात आणि काही तुम्हाला त्रास होणार नाही, पेन होणार नाही, ब्लिडिंग होणार नाही, हे पण इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कारण आम्ही तुमच्या इंद्रियामध्ये भूल देऊन नंतर आम्ही ही सर्जरी करतो. तर मित्रांनो, असे काही सर्जरीसाठी तुम्हाला केव्हाही गरज पडली तर तेव्हा केव्हाही माझ्या क्लिनिकला येऊन भेट द्या. धन्यवाद मित्रांनो.